सोलापूर विमानतळ परिसरामध्ये मी आत्ता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज सोलापूर मुंबई या विमानसेवेचा शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी सोलापूरकर, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आता मी सभामंडपाकडे निघालेलो आहे. स्टार एअरलाईन यांच्या वतीने सोलापूर मुंबई ही विमानसेवा सुरू होत आहे. आज त्याचा शुभारंभ आहे. आपण पाहतोय, या ठिकाणची जी काही गर्दी आहे ती आपल्याला पाहता येईल.
यांचं अद्वितीय मिश्रण आहे. राजकारणामध्ये स्थैर्य, प्रशासनामध्ये प्रामाणिकता आणि नेतृत्वामध्ये सज्ज होऊया मुख्यमंत्री महोदयांच्या आगमनासाठी. लवकरच सोलापूर ते मुंबई अशी विमानसेवा आपण सुरू करतोय आणि त्या शब्दपूर्ती.